नमस्कार, जय भीम, आदाब। साथियों, सबसे पहले तो मैं आप सभी पत्रकार भाइयों का यहाँ पर तहे दिल से बहुजन समाज पार्टी महाराष्ट्र स्टेट के तरफ से स्वागत करता हूँ और धन्यवाद करता हूँ कि आप यहाँ पर पधारे। आज की ये पत्रकार परिषद हम लोगों ने इसलिए भी आयोजित करी कि अभी अभी बहुत ही ज्वलंत इशू दीक्षा भूमि का है जो आप लोगों के सामने है। एक दो दिन पहले ही यहाँ के जो होम मिनिस्टर है माननीय फडणवीस साहब को ये बात कहनी पड़ी सभागृह में कि हम इस जो फंड अलोकेट किया है उस फंड को और उस कार्य को हम स्थगिति दे रहे हैं। इसके संदर्भ में पहले बड़ा दीक्षा भूमि को और बाबा साहब को अपना नेता, अपना सब कुछ, अपना मसीहा मानने वाले सारे बुद्ध धर्मीय लोग, बुद्ध धर्मीय नहीं तो बहुजन समाज के सारे लोग वहां पधारे। उन्होंने वो सारा किस्सा देखा, किस तरीके से अंडरग्राउंड जो पार्किंग के बारे में जो इनका अलोकेशन था, इनका प्लानिंग था, वो किस तरीके से फेल हुआ, ये सारी चीजें आप सभी जानते हैं, हम भी जानते हैं। लेकिन उस संदर्भ में जो कुछ गवर्नमेंट ने अभी डिक्लेरेशन दिया, उस डिक्लेरेशन के संदर्भ में हमारी जो भूमिका है, बहुजन समाज पार्टी की जो भूमिका है, वो आप लोगों के सामने रखने के लिए मैं यहाँ पर आया। साथियों, ये बहुत ही दुखद घटना है कि वहां पर जिन लोगों ने आंदोलन नहीं, ये तो हमारा अधिकार है, बहुजन समाज के लोगों का ये अधिकार है कि जिस स्मारक को वो मानते हैं, अपने जी जान से मानते हैं, जो बुद्ध धर्मियों के लिए बहुत पवित्र स्थान है, बुद्ध धर्म ही नहीं तो जो सामाजिक न्याय एवं बंधुभाव को मानने वाले सारे विश्व में रहने वाले लोगों के लिए एक बहुत ही पवित्र ऐसा स्थल है। वहां पर जिस तरीके से कार्य चल रहा था और जिस मंद गति से कार्य चल रहा था, जैसे बड़े बड़े खड्डे वहां पर किए गए थे और पूरी तरीके से उस जगह को खराब करने का प्लान चल रहा था, उसके संदर्भ में वहां हमारे लोगों ने आंदोलन किया, ऐसा गवर्नमेंट का कहना है। मैं कहता हूँ ये आंदोलन नहीं था, अपनी डिमांड्स को, अपनी इच्छाओं को शासन प्रशासन के सामने रखने उन्होंने कहा कि साहब ये चीजें नहीं होनी चाहिए। आने वाले दिनों में अक्टूबर में दीक्षा भूमि के अंदर बहुत बड़ा विश्व स्तरीय प्रोग्राम होता है, लोग अपना माथा टेकने के लिए वहां आते हैं, उनकी श्रद्धा होती है। तो ऐसे जगह पर ये कार्यक्रम हुआ और कल मुझे ये मालूम पड़ा कि दीक्षा भूमि के ऊपर जो आंदोलन हुआ या लोग जो वहां पर आए, उनके ऊपर मजबूरन उनके ऊपर कलम लगी गई है, त्यांच्यावर गुन्हे लावण्यात आले आहे आंदोलकांवर। तर आमची डिमांड ही आहे बहुजन समाज पार्टी महाराष्ट्र स्टेटच्या वतीनं ही आमची मागणी आहे, ही आमची डिमांड आहे की त्या आंदोलकावर जेवढेही गुन्हे लावले आहेत, जेवढीही संख्या त्यांची असेल, शासन आणि प्रशासनाने ते गुन्हे लवकरात लवकर वापस घेण्यात यावे. ही आमची पहिली डिमांड. दुसरी डिमांड आहे की यशवंत स्टेडियम पटवर्धन ग्राउंड जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मशताब्दी स्मारक बनवण्याची जागा तात्काळ देण्यात यावी. और महाराष्ट्र सरकारने मुंबईत सुरू असलेल्या या सरकारच्या शेवटच्या अधिवेशनामध्ये नागपूरच्या दीक्षाभूमी स्मारक समितीला पूर्वेकडील आरोग्य विभागाची व उत्तरेकडील कॉटन रिसर्च सेंटरची जागा 99 वर्षाच्या लीजवर विना विलंब उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून त्या ठिकाणी अंडरग्राऊंड पार्किंग, सौंदर्यीकरण व विकास कामाचे नियोजन करता येईल. असे न झाल्यास येता धम्मचक्र प्रवर्तन दिनी आंबेडकरी उचलावे, अन्यथा बहुजन समाज पार्टी महाराष्ट्र प्रदेश या जन आंदोलनात सक्रिय सहभाग घेऊन संपूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन जनमानसापर्यंत घेऊन जाईल. तिसरी आमची डिमांड आहे, अंबाझरी उद्यानाच्या बाजूचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन जे तोडलेले आहे, अजूनपर्यंत पुनर्बांधणी करण्यात आलेली नाही, त्या सांस्कृतिक भवनाची पुनर्बांधणी लवकरात लवकर करण्यात यावी. पाचवी आमची डिमांड आहे, मुंबई इंदू मिल येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक या बाबतीत उद्घाटन झाल्यानंतर सुद्धा आजपर्यंत कुठल्याही प्रकारचे काम सरकारने केलेले नाही. सरकारने होऊ घातलेल्या सत्रामध्ये अधिकृत घोषणा करून फंड अलॉट करून त्वरित काम सुरू करावे. 200 करोड रुपये SC समाज कल्याणचे फंड मधून डायव्हर्ट करण्यात आले होते आता ह्या कामाकरिता, जेव्हा की दीक्षाभूमी हे अ दर्जाची ए ग्रेड पर्यटन स्थळ आहे. हे अ दर्जाचे पर्यटन स्थळ असून सुद्धा त्या पर्यटन स्थळाला डेव्हलप करण्यासाठी किंवा त्याचा विकास करण्यासाठी सामान्य फंड का दिला गेला नाही, तो त्वरित द्यावा, ही सुद्धा आमची मागणी आहे. राजश्री छत्रपती शाहू महाराजांचे स्मारक हे 2003 ला मेडिकल चौक नागपूर येथे महानगरपालिकेने करून देऊन सुद्धा आजपर्यंत मनुवादी सरकार शाहू महाराजांचे स्मारक बनवण्याकरता जयंतीला न्याय द्यावा, ही सुद्धा बहुजन समाज पार्टीची डिमांड आहे. आठवी डिमांड हे आहे की SC ST OBC नोकरी व पदोन्नत आरक्षण व नोकरीचा बॅकलॉग भरून पूर्ण करावा. आणि शेवटली जी खूप महत्वाची डिमांड आहे, की बहुजन समाजातले SC ST OBCचे जे मुलं, जे होतकरू मुलं ज्यांना फॉरेन स्कॉलरशिप देण्यात येत होती, आता असं लक्षात आलं की त्या फॉरेन स्कॉलरशिपला क्रीमी लेअरची अट लावण्यात आलेली आहे आणि क्रीमी लेअरची अट ही 8 लाखापर्यंत त्याची मर्यादा ठेवण्यात आली आहे. तर ही मर्यादा, ही अट लवकरात लवकर शिथिल करावी ही आमची डिमांड. तर ह्या सगळ्या मागण्या आम्ही आज तुमच्या माध्यमातून शासन दरबारी पोहोचण्याची आमची अशी इच्छा आहे. तुम्हाला अशी विनंती आहे की आमच्या मागण्या ह्या आपल्या प्रसिद्ध पत्रकामध्ये किंवा आपल्या इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये आपण छापून प्रसिद्ध करून आमच्या ह्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचवाव्या. आणि सरकार जे आज अधिवेशन सुरू आहे त्यांना अशी विनंती आहे की वारंवार वारंवार हा बहुजन समाज आपल्यावर होणारे जे अत्याचार अन्याय आहे हे खपवून घेणार नाही. आणि म्हणून तुम्हाला जर असं वाटते की खरंच तुम्ही या तबक्याला, या बहुजन समाजाला तुम्हाला न्याय द्यायचा आहे, तर सर्व लोकांसोबत जसं तुम्ही न्याय करता, विविध जातीपंथासोबत, विविध धर्माच्या लोकांसोबत, कारण या देशामध्ये धर्मनिरपेक्षता आहे, सर्व जाती धर्मियाच्या लोकांसोबत न्याय व्हायला पाहिजे अशी आमची डिमांड आहे. हे आपण करा हीच विनंती. धन्यवाद.
दीक्षाभूमीवर जाळपोळ, तोडफोड, मारझोड हे आंदोलन झालं, याला तुमचं समर्थन आहे?
जाळपोळ आंदोलन झालंय तिथे मला नाही वाटत, कारण की हा जो समाज आहे हा समाज अतिशय शांतिप्रिय समाज आहे.
अशी व्हिडिओ आलेली आहे, तसे मी तुम्हाला फोटो पण दाखवतो.
हा मला काय म्हणायचं आहे की हा अतिशय शांतप्रिय समाज आहे.
जाळपोळ झालेली आहे, अशा आंदोलनाला तुम्ही समर्थन करणार आहे?
अशा चांगल्या लोकांमध्ये काही समाजकंटक पण तिथे येतात आणि या लोकांचा मॉबचा फायदा घेऊन काही लोक या शांततेच्या मार्गाने चालणाऱ्या समाजाला बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. या सर्वांसोबत आम्ही नाही आहे. आम्हाला हे माहीत आहे की हा जो समाज आहे, जो बाबासाहेब फुले शाहूला मानणारा समाज आहे, हा बाबासाहेबाच्या संविधानाला बिलकुल या प्रकारे मानतो की आमच्या हाताने कुठली चूक झाली नाही पाहिजे. म्हणून मी ह्या गोष्टीला मान्यच करत नाही की असं काही या समाजाने केलेलं आहे, कोणीतरी बाहेरून येऊन ह्या गोष्टी घडून दिलेल्या आहे. म्हणून शासनाला माझी अशी विनंती आहे की त्यांनी या लोकांवर, जे लोक तिथे आपला अधिकार मागण्यासाठी गेलेले होते, येत्या 14 ऑक्टोबरला जिथे कार्यक्रम व्यवस्थित व्हायला पाहिजे हे सांगण्यासाठी गेलेले होते, त्या लोकांवर लावलेले गुन्हे त्वरित वापस घ्यावे.
याची पोलिसांनी चौकशी केली.